कोबीचे मंचुरियन तर आपण नेहमीच खातो. आज आपण कोबीपासून अतिशय चटपटीत असा Gobi Manchurian स्टफ बघणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात. आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण कोबीपासून एक अतिशय छान नाश्ता बनवणार आहोत. मी एक मोठा बाउल कोबी किसणीने किसून घेतलेला आहे. या किसलेल्या कोबीमध्ये दोन शिमला मिरची बारीक चिरलेला घालूयात. थोडंसं गाजर किसून घातलेलं आहे, दोन कांदे बारीक चिरलेले, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट, अर्धा चमचा चिली फ्लेक्स. जर चिली फ्लेक्स नसतील तर लाल तिखट चालू शकतं. घरातला कोणताही गरम मसाला अर्धा किंवा एक चमचा, चवीपुरतं मीठ घालून हे सर्व मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये मिक्स करून दहा मिनिट झाकून ठेवूयात. कढईत तेल तापलेलं आहे. आता आपण फोडणी घालूयात. चार ते पाच लसूण पाकळ्या तेलात परतून घेऊयात. लसूण थोडा परतला की थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालूयात. यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालूयात. जे आपले बाकीचे मसाले आहेत ते व्यवस्थित तेल आणि पाण्यामध्ये मिक्स होतील. या पाण्यात थोडंसं कॉर्नफ्लोअर घालून पटकन आपण हे हलवून घेऊयात, म्हणजे पाणी कोमट असताना ह्याच्या गाठी होणार नाहीत. यामध्ये आपण अर्धा चमचा चायनीजचा कोणताही मसाला तुम्ही घालू शकता. यामध्ये एक चमचा सोया सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस, चवीपुरतं मीठ घालूयात. अशा प्रकारे आपला हा दोन मिनिटांनी सॉस तयार होईल.
हा सॉस Gobi Manchurian स्टफ बरोबर खूप छान लागतो.
यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. एक ते दीड मिनिट झालेलं आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवू शकता. हे पहा, सॉस असा घट्ट व्हायला लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. सगळ्यात शेवटी तुम्हाला हवा असल्यास थोडंसं म्हणजे एक चमचा विनेगर तुम्ही घालू शकता. हे विनेगर घालणं ऑप्शनल आहे.
आणि हे सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. दहा मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूयात. हे पहा, हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि या मिश्रणाला बघा पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पुढचे साहित्य घालूयात. या मिश्रणाला आता एक वाटी रवा घालायचा आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ चालू शकेल. अर्धी ते पाऊण वाटी आपल्याला मैदा घालायचा आहे. एक ते दीड चमचा चायनीजचा कोणताही मसाला तुम्ही घालू शकता, पनीर चिली किंवा कुठलाही घालू शकता. यामध्ये चिरलेली कोथिंबीर भरपूर घालूयात आणि हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊयात. या मिश्रणाला आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. कोबीला सुटलेल्या पाण्यामध्येच हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आणि हे सर्व मिक्स केलेलं मिश्रण पॅनवरती तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही थोडंसं तेल लावून बनवून घेऊ शकता. गॅसवरती मी एक छोटंसं पॅन तापत ठेवलेलं आहे. त्या पॅनला आता आपण तेलाने ग्रीस करून घेऊयात. तुमच्याकडे जर अशा प्रकारचा पॅन नसेल तर तुम्ही आपल्या रेग्युलर पॅनमध्ये सुद्धा हे बनवू शकता. आपण ह्याला वरतून सुद्धा तेल लावूयात. ह्याला शिजण्यासाठी दोन ते तीन मिनिटाचा वेळ लागतो. याला वरून सुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे. हे पहा, मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण याचे लगेचच प्लेटिंग करूयात.
वाव, कोबी मंचुरियन टिक्की बनवून आपली रेडी आहे. तुम्ही अशी चटपटीत रेसिपी घरी जरूर बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.